याक बघा, याक धरलं होतं, पण ते नरडयाला चावलं होतं, ते सुटून पळालं होतं.
हा. हा. हा.
वाटून घरी आलं.
हा.
घरी आल्यावर ते आम्ही बघितलं.
हा.
बघितलं म्हणलं हे वाघांड.
चांगली सोय इथं म्हणायचं. याला वाघबीळ नाव का पडलंय पण?
वाघच होता, ह्याचा वाघ काढला नाही हा.
याच्यातून
खाली आलं होतं पळून घरी.
ते वर नरड फोडल्यावर खाली आलं होतं का ते?
गाईनं सोडवलं. हम्म.
नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एका आपल्या नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची एक आगळी वेगळी भटकंती घेऊन आलेलो आहे. तुम्ही वर्धनगडला आलात तर वर्धनगडच्या समोर एक डोंगर दिसतो. असंच गुगल मॅप चालताना या डोंगरावरती एका वाड्या सदृश अवशेष दिसले आणि तिथं एक राजवाडा, म्हणजे त्याचं जे लोकेशन दिलेलं आहे ते एक राजवाडा म्हणून मॅप केलेलं आहे. तर काय आहे हे शोधायला आज दसऱ्याचा सण आहे. दसऱ्याच्या सणा दिवशी चला म्हटलं कुठंतरी आपलं सीमोल्लंघन करू, त्यासाठी इथं आलो. हा वाडाचं दृश्य जवळपास खाली वर्धनगडाच्या पुढं आल्यानंतर एक साधारणतः 10 मिनिटांवरती एक वाडी आहे. त्या वाडीतून साधारणतः इथे यायला एक पाऊण तास जातो. डोंगर चढून यायचा, डोंगर चढल्यानंतर साधारणतः एक 10 ते 15 मिनिटांचं पठार चालत यायचं आहे. पठार या डोंगराच्या वरून किंवा पठाराच्या बाजूने पण चालून येता येतं. इथं आल्यानंतर आपल्याला हे वाड्यासदृश अवशेष मिळालेले आहेत. हा कधीचा वाडा आहे, काय आहे, काही माहिती नाही आहे याच्याबद्दल, किंवा कुठं काय माहिती पण मिळत नाही. शोधण्याचा प्रयत्न केला, स्थानिक गावकऱ्यांना विचारलं तरी ते एखाद्या माणसाचा आहे असं सांगण्यापलीकडे त्यांच्याकडून पण काही मिळत नाही माहिती. तर चला इथं कसं यायचं, काय यायचं, त्यानंतर सगळा इथं येणार आता ब्लॉग तुम्हाला दाखवतो. चला. हा इकडच्या बाजूने जो रस्ता येतो तो येतो वर्धनगडाकडून. समोर जो दिसतोय आपल्याला तो वर्धनगड, आणि वर्धनगडाच्या सरळ समोर इकडे पाहिले तर इकडच्या बाजूला हा डोंगर आहे. ही पायवाट आहे इथं, या पायवाटाने पुढे जायचं आणि ह्या इकडच्या सोंड्यावरून वरती जाणारा रस्ता आहे. आता पुढे जाऊन रस्ता शोधायचा आहे, बघू कसा रस्ता आहे ते. हा इकडे दिसतोय तो वर्धनगडाचा पायथा, पायथ्याचा वर्धनगड गाव. तिथून या बाजूला हा कच्चा रस्ता येतो. कच्च्या रस्त्याने आलं की इथं ही रामोशी वस्ती म्हणून आहे. त्या रामोशी वस्तीच्या पाठीमागून ही पाऊलवाट जाते. हा समोर जो डोंगर आहे इकडचा, या डोंगरावर चाललोय आता आपण. इथून अशी वर जाणारी वाट आहे. वाट शोधत शोधतच जाऊया, माहिती नाही कशी वाटते, पुढे गेल्यानंतर बघू. इकडून हे बरीचशी जनावरं सध्या चरायला निघालेली डोंगरावरती.
थांब त्यांची पुढे जाऊन. हाय मार.
त्या वस्तीपासून ही सगळी वाट इकडं आली. वस्तीच्या बाहेर बघितलं तर हे सगळं पूर्ण पठार आहे. या पठारावरून चाललोय आता आपण. इकडचा डोंगर चढायला छोटा आहे, पण बऱ्याच दिवसानंतर भटकंती करतोय, त्यामुळं जरा जीवावरती येतोय, तरी चालू आहे. वरती काय शोधायचंय ते पण माहिती नाहीये, फक्त सुरुवात केली आहे जायला. गावात आलो, गावात विचारलं, इथले लोक म्हणतात वरती बिबट्याचा वावर जास्त आहे, कोणी म्हणतंय खूप जास्त रानडुकरं आहे तिथे, तिथे जाणं थोडंसं रिस्की आहे. तर एवढ्या मोकळ्या डोंगराला घाबरून चालतं का? जायचं वरती. वाघबिळा पण इथं खूप जास्त आहेत असं सांगितलंय. बघू आता वाघबिळांचं वगैरे काय मिळतंय का. ज्या सोंडाने आपल्याला वरती चढायचंय त्या सोंडाच्या पायथ्याला आलो एकदम. ही इकडे दिसतंय, याच्यावरती जायचंय आपल्याला. जास्त नाहीये, इथून गावातून सुरू केल्यानंतर जास्तीत जास्त एक 5 ते 10 मिनिटात इथं पोहोचता येईल. आणि ही सोंड चढायला पण 10 ते 15 मिनिटं. डोंगरावरती पोहोचायला साधारणतः एक जास्तीत जास्त अर्ध्या तासाचा टायमिंग खूप जास्त झाला. इकडचा डोंगर इकडं दिसतंय, हे खालचं पायथ्याची वस्ती आणि इकडच्या बाजूला हा दिसतोय तो वर्धनगड. आपल्याला वर्धनगडाच्या पायथ्यावरून इकडे जायचंय. वारं खूप जास्त सुटलेलं आहे, कॅमेऱ्यात आवाज रेकॉर्ड किती होईल माहिती नाही. कशा आहेत आपल्या देशी गाई येतात, निघाल्यात चरायला, आपल्यासारख्याच काटक येत नुसत्या, कुठं बी शिरायचं. निघाल्या चरायला. त्यांच्या मागे मावशी. मावशी फक्त डोंगरावर सोडून येता का दिवसभर मागं असता?
दुसरी माणसं असते ती डोंगरात.
तुम्ही सोडून माघारी जाता का? आणि संध्याकाळी कधी माघारी?
पाच.
5 वाजता माघारी परत.
धडाक.
आपलं गोधन. वर काही जनावर आहेत काय? रानडुक्कर,
वाघ आलाय खेत.
बिबट्या जनावर खाल्ली काय? जनावर खाल्ली होती ना मागच्या आठवड्यात?
हो, दोन खाल्ली ती वासरी पांढरी वास.
यावरच डोंगरावरच इथंच का?
हो, इथंच खाल्ली.
म्हणून तर माणसं आली ती आता सगळी.
सोबत माणसंच आता. मेंढर का? वरती काय वाड्याचे अवशेष आहेत काय का? जुना वाडा किती लांब आहे?
हाय की वर. तरी 2 किलोमीटर असेल ना.
हा, वर चालत जायचं का पुढं? आणि वाघबीळ आहेत का काय वरती?
हाय ती दोन आहे.
कोणत्या बाजूला आहेत?
पलीकडचं आहे. तिकडून असं जायचं.
वाड्याच्याच पलीकडं. वरची माणसं सांगतील ना?
हो, सांगतील पण
चालेल चालेल. छोटासा डोंगर आहे चढायला, मजबूत. ते म्हणतात ना ऑक्टोबर हीट. ऑक्टोबरची दुसरीच तारीख आहे. पाऊस पडायचा काल परवाच थांबलाय, तरी पण एकदम मजबूत ऊन लागतंय. ही इकडून खालून वाट आली आहे, परत फिरून आता आपण इकडच्या बाजूने असंच वरती जायचंय. हा पाठीमागचा डोंगर आहे. पुढं म्हसरं चालल्यात जरा, म्हसरं लई बिचाकत्यात आम्हाला, त्याच्यामुळे म्हसरांच्या मागे मागे चालावं लागतंय. पळाली तर ते म्हसराच्या मालकाचे हाल व्हायचे. डोंगराला फुलं पण फुललेली आहेत. पण आता आला दसरा आला, फुलं झाली कमी. हा इकडं जर पाहिला मागचा आहे तो पवनचक्क्या कॅमेऱ्यात दिसत नसतील, पण तो रामाचा डोंगर इकडे दिसतोय. हा वर्धनगड. वर्धनगडापासून इकडं जर आलं एक डोंगर दिसतोय तो जरंडेश्वर. जरंडेश्वरानंतर इकडचा दिसतोय तो कल्याणगड. कल्याणगडाच्या शेजारी जो डोंगर आहे पवनचक्कीवाला, त्याच्या पाठीमागे येतो चंदनवंदन. आणि इकडे खाली छोटासा एक दिसतोय तो म्हणजे किनाईचा साखरगड. आणि हा जो दिसतोय त्या डोंगराचं नाव काय हो वाटे? याचं नाव हा धामण्या डोंगर. तर हा धामण्या डोंगर एक्सप्लोअर करायचा आहे आता. खड्यावरची वाट. ए अरे चला ना बाबा, तास दीड तास झालं तुमच्या मागे चालायला लावता का काय आता? ती बोजत यात म्हणून आम्हाला मागे मागे जावं लागतं. आता पुढे निघून जावं लागणार यांच्या, नाहीतर आम्हाला ते अर्धा दिवस इथंच चालायला लावायचे. चला, चला, आपले खिला देशी राहिली मागच, तर यांच्या पुढे निघून जातो. इकडच्या समोरच्या डोंगरात कुठं महिमानगड आहे. आता तो नक्की लोकेट होणार नाहीये, दिसत असेल कदाचित इथून, पण त्यातला कोणता आहे तो माहिती नाही आता. चल आल्या आल्या चल हो. आपण दुसऱ्या रस्त्याने थोडस निघू इकडच्या बाजूने. समोरचा पूर्ण पठार आहे, हे पठार एक्सप्लोअर करायचं आहे. या पठारावरती पण बरंच पुढं चालत गेल्यानंतर तो वाडा आहे. पाऊस पडून गेलाय त्यामुळं चिखल आहे काही ठिकाणी, काळी माती तिथं, पाणी पण साठलेलं आहे. खालच्याच बाजूने जावं लागेल. धामण्या डोंगर चढून आलोय आता. डोंगरावरती आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशा दगडी रचलेले आहेत. ते रचण्यामागचं लॉजिक माहिती नाहीये, पण इथं जो रंग लावलेला आहे त्याच्यावरून असं वाटतंय की हे कुठलं देवस्थान वगैरे काय बनवलेलं असू शकतं. बऱ्याच ठिकाणी या डोंगरावरती, तिकडं पाठीमागं पाहिलं तिकडच्या बाजूला होतं, इथे पण आहे. आता ह्या माथ्यावरती चढून आलोय आणि इथून पुढं जायचंय. आता ते पुढं कोणत्या बाजूला आहे ते शोधू.
खाली आलं होतं पळून गुरं.
ते वर नरड फोडल्यावर खाली आलं होतं का ते?
गाईनं सोडवलं. हम्म. काय इथंच मारलं.
इथंच मारलं होतं का? आणि एक इथं खाल्लंच का पूर्ण?
हो.
हा हा हा. आता काय रानात राहिलं नसेल, गेलं असेल पळून.
काय माहिती आहे, तिथं खाली बी पाणी एक डुक्कर मारलंय त्यानं.
डुक्कर इथं खाली मारलंय का?
हम्म.
डुकराला आहेत का डोंगरावर?
हो आहे.
हा हा. इकडे एक वाडा आहे कुठं तरी पुढं.
काय खाली.
आता खाली उतरून जाऊ का?
हम्म.
इथूनच उतरू का कुठून? वाडा बघायला आलो होतो आम्ही.
वाघ बिळ कुठे आहेत दादा?
ती पलीकडे राहील तिकडे.
पलीकडे आहेत का?
वाघबीळ आहेत का तिकडं?
मग ती पूर्वी म्हणायची वाघ तिथं पाणी असतं त्याच्यात.
त्याच्यात का?
हम्म.
कसं जावं लागेल त्याला?
काय इथून त्या टेकडीवर खाली उतरायचं.
हा, खाली उतरल्यानंतर खाली आहेत का?
हो, वरच आहे कडेला.
कड्यालाच आहेत का? शोधावे लागतील म्हणजे तिथं जाऊन. आता आम्ही तो वाडा शोधत शोधत आलोय.
वाडा आहे पण
खालच्या मावशी म्हणल्या वरती माणसं आहेत आमची बरीचशी, सांगतील त्यातली कोण पण.
अजून वर पोचली नाही ते सगळी.
हा हा हा, सध्या गोवा म्हणजे मेळ्याने राहताय सगळे वाघामुळं.
हो, त्या ते दगडी वाडा ते.
कुठं? ते तिथला, हा तो तिथं दिसतोय. ती वाड्याजवळ पोचलो. फक्त चारी बाजूच्या भिंती आहेत इथे, बाकी तर काही दिसत नाहीये. हा कोणाचा कधीचा काय वाडा त्याच्याबद्दल काहीच माहिती मिळत नाहीये. पण एकदम डोंगराच्या एका साईडच्या टोकावरती वाडा आहे हा. फक्त एवढ्या चार भिंती आहेत इकडच्या बाजूने बघितलं तर. या चार भिंती बघण्यासाठी एवढा खटाटोप केलाय. इकडच्या समोरच्या बाजूला पण दगडी रचलेले आहेत बाहेरच्या बाजूने. हे इथून आपण वरून उतरत आलो इकडे. त्या खालच्या बाजूने जरी गेलो तरी पण वाट तिकडच जाईल. हा इथला वाडा इकडे बघितलं तर दसरा सोडून हे बघायला आलोय बरं का. नात करते काय, यायलाच लागतंय. <laughs> दसऱ्याचा सण सोडून आज आम्ही इकडे आलोय. वाडा सापडला आम्हाला, वाड्याचे अवशेष जर बघितले तर फक्त चार भिंती येतात. चार भिंतींच्या पलीकडे काहीच नाहीये. त्यासाठी जवळपास तास दीड तासाचा हे चढून आलोय. हा जर इथं बघितला, इथे हे बुरुजासारखं आहे, तुम्हाला इकडून दाखवतो. हे गोल बनवलेलं आहे बघा इथे. हे एका बुरुजाचे अवशेष, बुरुजासारखंच असल्यासारखं आहे हे. म्हणजे महत्वपूर्ण असेल असं वाटतंय थोडासा वाडा. माहिती तर काही मिळाली नाहीये कितपत काय. झाडी वाढलेली आहे जास्त, पूर्ण डोंगरच आहे हा. इथून दरवाजा पण नाही वाटत आहे, काय माहिती नाही. आणि इकडच्या बाजूला पण आहे. चार बाजूला चार बुरुज असू शकतात त्याला. तेव्हा हा पूर्ण वाडा या वाड्यापासून थोडंसं इकडच्या बाजूला पाहिलं ना तर इथे एक बांधकामासारखं काहीतरी दिसलंय, काय नक्की माहिती नाहीये. इथे येऊन बघूया. पाण्याचं टाकं किंवा काहीतरी असं असण्याची शक्यता आहे. खालच्या बाजूने जर बघितलं तर हे बांधीव आहे पूर्ण. त्यानंतर इथून पाणी येत आहे आणि इथे या शिळा येतात. या शिळांवरती काय कोरलेलं असू शकतं, पण आता काहीच नाहीये. त्या शिळा पूर्णपणे प्लेन झालेल्या आहेत. इकडे नंतर इथून पाणी चालतंय. इकडे जर बघितलं तर हे टाका असण्याची शक्यता आहे, पूर्ण बुजलेलं. आता जर इथं बघितलं ना, हे पूर्ण बुजलेलं टाका दिसतंय. इथून या टाक्यात उतरायचे या पायऱ्या इथं दिसत आहेत. या पायऱ्या सदृश अवशेष. हे पूर्ण गाळाने भरलेलं आहे सध्या. पाणी थोडंफार झिरपतंय याच्यात, पण पूर्णच गाळाने भरलंय. हा पूर्ण झाडाने भरलेला आहे. इथून त्या बाजूपर्यंत चौकोन आहे, तिथून असा इकडे ही जी भिंत आपण बघितली ती इकडापर्यंत भिंत, आणि इथून परत ही, आणि या ठिकाणी खाली उतरायच्या पायऱ्यांसारखं आहे. पूर्ण गाळाने भरलेलं आहे. पाण्याचं टाकच असू शकतं कदाचित. त्या वाड्याच्या पासून थोडंसं पुढं आलो इकडं. इकडं आल्यानंतर हे एक शमीचं झाड आहे, आपला आपटा, आणि इथं हे अवशेष मिळाले इथं. हे कदाचित एखाद्या मंदिर, एखादी समाधी, एखादा पार, नक्की काय माहिती नाहीये. इकडच्या बाजूने जर बघितलं सगळं पडलेलं आहे. त्याच्यात पुढं आल्यानंतर इथं काहीतरी असण्याची, हे देवस्थान वगैरेच असणार आहे, कारण इथं जर बघितलं तर त्याच्या सदृश्याचे थोडंसं कदाचित याच्या खाली एखादी शिवपिंडीसारखं, हा जर दगड बघितला हा त्यासारखाच वाटतोय जरा, शिवलिंगासारखा. मंदिर एखादं छोटंसं असू शकतं. नक्की काय आहे अंदाज फक्त लावलाय, नक्की काय आहे ते माहिती नाही, पण आहेत अवशेष इथे. त्याच्यावरून कळतंय की हा वाडा फक्त नुसतं कोणाचं तरी राहतं घर नसणार आहे. त्या वाड्याच्या पलीकडे जर बघितलं आपण, तिकडं होती ती पुष्करणी किंवा पाण्याचं टाकं, तिथे वाडा, त्याच्या अलीकडे हे मंदिर असेल किंवा एखादा चौथरा कोणता तरी बांधलेला. त्याच्यावरून कळतं की इथं काहीतरी असेल महत्त्वपूर्ण, कोणाचे तरी एखादा वाडा बांधलेला. येताना आपण या डोंगरावरून आलो होतो, इकडं वाडा बघितला. आता इकडच्या खालच्या बाजूने जाऊ. काय वाघबिळं आहेत म्हटलेत, सापडले तर शोधू, नाही सापडले तर आपली परतीची वाट आहेच. काय मिळतंय शोधायला बघू. एखादा बिबट्या दिसला तर त्याला भीती दाखवू थोडीशी.
या डोंगरावरून बघितलं ना आपल्याला इकडं वर्धनगडाचा पूर्ण व्ह्यू मिळतोय. वातावरण एकदम क्लिअर आहे आणि हा जर बघितला तर वर्धनगडाचा पूर्ण फुल व्ह्यू मिळाला आहे आपल्याला इकडून. एकदम मस्त वाटतंय, वातावरण खूप छान बदलेलं आहे. हा इकडचा डोंगर, इकडच्या बाजूला होता तो राजवाडा आणि जस्ट एकदम समोर आपल्याला दिसतो तो वर्धनगड.
याक बघा, याक धरलं होतं पण ते नरडोयाला चावलं होतं, ते सुटून पळालं होतं.
हा हा हा
वाटून घरी आलं.
हा
घरी आल्यावर ते आम्ही बघितलं.
हा
बघितलं म्हणले वाघान धरले.
बरोबर.
हा, नाही नाही, आपाप सुटलं होतं.
म्हणजे सोडवलं का ते आपोआप सुटलं होतं? हा हा हा
आणि दुसरं जे त्याच्याहून मोठं होतं ते मारलं.
हा ते मारलंच का, खाल्लंच का इथं?
मारलं, खाल्लं.
अर परत दिसला का नाही कोणाला इथं?
परत ते रानडुकर असते का, ती एक मारले का तिथे खाली मारले.
हा कुठं खाली मारलं ना तिकडं? हा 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 म्हणजे हाय म्हणायचं इथंच आहे कुठं तरी.
हाय हाय.
दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव उत्तम.
किती खंडी आहे?
आहे ते की दोन खंडे.
दोन खंड्या आहेत का? एकटंच फिरता का?
नाही, दोघं असतो, पण एक वर पुसगावला गेला ते आलंय मग माघारी.
हा हा इकडून खालू कड्याला खाली नेल ती का इकडूनच चढत आलेत?
हे पाय त्याला पांढरं दिसतंय का, तिथनं रस्ता आहे असं
हा इथं वाट आहे का वर यायला एखादी इथून?
हाय गे वाट.
आणि इथं वाघबीळ आहे ना कुठं?
वाघबळ वरलुल्या बाजूला आहे.
त्या तिकडं आहे का? नक्की कुठं आहे ते वाघबीळ?
काय तिथं हे सागवान दिसतं ते का?
हा ही इथली सागवान.
हा, ते सागवान दिसतं बघा ते समोर, त्याच्या पलीकडे आहे ते.
हा हा पलीकडच्या बाजूला तिकडच्या कडाला आहे का?
नाही ना, त्या सागवानाला चिकटूनच वरत आहे.
तिथंच आहे का?
हो.
आणि दादा, हे जे खाली आहे ते काय हो?
आणि ही वाट कशी आहे?
काय कंच?
ते समाधीसारखं ते काय आहे?
हो, संबंधित आहे.
समाधीचे का?
हो, बुवाजी
कुणाची काय? बुवाची काय?
तो मठ आहे ना कोणता तरी
आहे ते की तिथं माणसं.
मठ आहे ना तो?
हो.
आणि हा इकडं एक वाडा आहे, वर वाडा आहे बघा इकडे एक.
कुठं? शीतळ डोंगराव का?
हा हा वाडा कुणाचा आहे?
हो, बघितला का तुम्ही?
त्या वाडाच बघायला आलतो आम्ही.
हो, ती वाड <laughs> आमच्यातलाच आहे, पहिला जुना आहे, आम्हाला तरी काय माहित नाही.
कुणाचा जुना आहे का? तुमच्या लय आधीपासून आहे वाडा.
हो हो हो.
त्याच्या शेजारी ते बुजलेलं टाक आणि इकडचा चौथरा आहे, तो चौथरा कशाचा आहे?
ती पहिली वहिवाट होती सगळी.
इथं सगळी वायवाट होती.
हो, तिथे ते कणसई गाळीत.
हा तिथं सगळी रानातली कणसं.
हो हो, बाजरीना जोर आहे.
वर रान करायची का लोक? बाजरी ज्वाऱ्या व्हायच्या सगळ्या इकडं
हो, पण सगळं आता ते जाय ना, डोक्याने न्यायला लागत होतं खाली.
खाली.
<laughs> आता या माणसाला जाय ना.
पण इकडंच मळत असताल ना, पिशव्या भरून न्यायच्या खाली.
हो, इथं मळायची पिशव्यावरून न्यायच्या.
बरोबर आहे.
तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही पुण्यातून आलो, तेच बघायला आलो होतो आम्ही, शोधत शोधत ते वाडा बघायला.
वाघच बघायला. हा.
वाडा बघायला खाली आल्यावर कळलं आम्हाला, म्हणले की वाघ आहे डोंगरात.
हा. हो आहे.
चला म्हणलं आता बघू, दिसला तर दिसला वाघ.
कुठला दिसतोय गाव?
<laughs> नाही दिसला. डुकरं बी दिसली नाही ना?
नाही दिसतंय काय एक दोन.
डुकरं दिसला दिवसा नाही दिसत का?
नाही, सकाळी संध्याकाळी दिसणार.
हा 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 हा.
काय मका हे दही खाते ती खाली.
खाली लय खात्यात का?
हो.
त्यांचं कळपच निघत असेल, ते काही एकटं दुकटं नाही, ते यांनीच निघत असेल.
हो. नाही बरोबर.
हा. पाऊस कसा होता?
चिक्कार पाऊस झाला.
लय चिक्कार झाला काय यंदा?
लय पाऊस आहे.
पाऊस
असा कव्वा पाऊस झाला नाही.
एवढा पाऊस कधीच नाही.
नाही.
जाऊ दे, तुम्हाला अजून महिनाभर जास्त राहील जनावरांना खायला.
होय. ठीक आहे, ती एक खंडोबा आहे वरते आमच्यातलं.
तुमच्यातलाच आहे का?
हो, इथला नाही.
आणि गाया आहे, ते गायावाली कोण?
गाया बी सगळ्या आमच्या इथ्या.
हा हा, हेच वस्ती तुमची का?
हो.
गाव कोणतं येतं याला?
वर्धनगड आहे ती पड्यात, पण ही आमची मदनेची वाडी आहे.
हा. ग्रामपंचायत कोणती आहे?
पवारवाडी आहे.
कुठं आहे ती?
ही पड्यात.
तिकडची येते का?
हो.
चालतंय.
वस्त्या गावाखालची आहे त्याच्या.
हम्म हम्म.
ही शिंपी मळा या, ही जाधव वस्ती आहे, ती पड्याल पवारवाडी आहे.
इकडं. हा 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 हा.
आणि हे वर्धनगड.
आणि डोंगर कोणतं, नाव काय याला?
हे होय धामण्याचा डोंगर.
हा, धामण्याचा डोंगर.
ते टाक भरपूर दिवस झालं गाळाने भरले का?
गाळानं भरले, आम्हाला सुद्धा कळत नाही.
अरे बापरे.
म्हणजे जुना आहे म्हणायचं लय वाडा.
हो, जुनं सगळं.
तेव्हा तुम्हाला कळतंय तसा.
तिथं म्हशीचा खंडोबा होता की, म्हशी घेऊन माणूस आहे की तिकडे.
हा होता पली पड्याला होता त्याच्या, भेटला तो माणूस पण भेटला मागाशी वर.
हो. हा.
अरे पाण्याची चांगली सोय इथं म्हणायचं.
झालं, तुमच्याशी बी बोलणं झालं.
याला वाघबीळ नाव का पडलंय पण?
वाघच होता, ह्याचा वाघ काढला नाही.
याच्यातून खोले का हे होतं का हे
हा. ना असं बिळ असं लांबड होतं ना.
आतमध्ये?
हो, म्हणून ती असं खोललं खोललं माणसांनी, पाणी लागलं, वाघ निघाल्यावर पाणी लागलं.
हा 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 हा, त्यामुळं नाव पडलंय का वाघबीळ याला?
हा.
जिवंत पाणीचे म्हणायचं हे.
हा.
चला परत एकदा गावात निघत होता. जायला साधारणतः एक 20 एक मिनिटं लागतील खाली पोचायला. मस्त नवीन डोंगर, वाडा, वाघबीळ बघायला मिळालं. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्वाचं, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला भेटू पुन्हा.